ही एका पानाची भाजी आहे. ही फार काही निवडायला लागत नाही, पण ह्या भाजीचं एक वैशिष्ट्य आहे. ही पावसाबरोबर उगवते आणि एकच पान येतं ह्या भाजीला. मग असं त्या हे गोळा करून रानात येते, रानातनं मग ती गोळा करून आणून त्याची भाजी करतात पालेभाजीसाठी. आता ही निवडून झाली आहे स्वच्छ. आता ही धुवून घेऊया आणि चिरून घेऊया. पावसाळी पालेभाज्या शक्यतो जरा मिठाच्याच पाण्याने धुवायच्या, मग काय कीड वगैरे असेल तर त्यात ती निघून जाते. तिला लागणारं साहित्य बघूया. ही एका पानाची बारीक चिरलेली भाजी, ओलं खोबरं, मीठ, हिरवी मिरची, हळद, तेल. ही एका पानाची भाजी आहे. आता ह्या भाजीला आम्ही फोडणी घालणार नाही आहे, तर ती अशी डायरेक्ट शिजत ठेवणार आहे भांड्यात भरून. सगळ्या पालेभाज्यांना फोडणीची अशी काही गरज नसते, ती आपण अशीच विदाऊट फोडणी पण शिजवू शकतो. लाल माठ, हिरवा माठ, कुरडू. आता हे थोडं मीठ घालते, कांदा, मिरची आणि मीठ असं डायरेक्ट घातलं आहे. आता हे शिजायला ठेवूया. तर हे गॅसवर ठेवूया. त्यात सगळं भरलं आहे. आता हे गॅसवर ठेवली आहे. त्याच्यावरून झाकण ठेवूया. झाकणात थोडंसं पाणी घालूया. आता ही जरा झाकण काढून बघूया, भाजीला जरा परतून घेऊया. पाणी सुटलेलं नाही आहे अजून, तर सुटेल त्याला पाणी. भांडं हे मातीचं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागणार. आपण बघूया जरा परतून. भाजीचा कलर बदलला आहे, पण भाजी जरा अजून शिजायला पाहिजे. पण थोडंसं हे पाणी घालूया भाजी आमची. आपण बघूया भाजी शिजली आहे का. आता ही भाजी शिजली आहे. आता आपण यात ओलं खोबरं घालूया आणि पाणी हे आटलंय. आता आपण याच्यात थोडंसं वरून तेल घालूया. म्हणजे ज्यांना नको असेल त्यांनी नाही घातलं तरी चालतंय. पालेभाज्यांना शक्यतो खोबरेल तेल चांगलं लागतं. आता ही भाजी तयार आहे एका पानाची.